नमस्कार, मी पंजाब डख. आज आहे 23 जुलै 2025 आणि मी नांदेड जिल्ह्यामध्ये नायगाव या ठिकाणी आहे. आणि नांदेड जिल्ह्यामध्ये पाऊस पडला, पण फक्त पिकाला जीवदान असणारा पाऊस पडलेला आहे. पण या ठिकाणावर मुद्दाम खास करून नांदेड जिल्ह्यासाठी आनंदाची बातमी देतो. म्हणजे आज 23 तारखेपासून 28 तारखेपर्यंत तुमच्या नांदेड जिल्ह्यामध्ये ओढे नाले वाहणारा पाऊस येणार आहे या 5 दिवसात. म्हणून खास करून शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी सांगायचं झालं तर नांदेड जिल्हा, यवतमाळ जिल्हा, त्याच्यानंतर वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, परभणी, हिंगोली या भागामध्ये चांगलामध्ये 28 तारखेपर्यंत पाऊस पडणार आहे. पण नांदेड जिल्ह्यात मात्र शनिवारी मात्र चांगला जोराचा पाऊस पडणार आहे. म्हणून हा अंदाज खास करून शेतकऱ्याला या MIDCच्या या ठिकाणून देत आहे. कारण की या ठिकाणी पाहिल्याच्या नंतर, पीक परिस्थिती बघितल्याच्या नंतर फक्त पिकाला जोपला असाच पाऊस पडला. पण इथं हे शेतकरी भेटल्याच्या नंतर शेतकरी म्हणले आमच्या नांदेड जिल्ह्याला पाऊस पडेल का नाही. तर नांदेड जिल्ह्यासाठी खास करून आनंदाची बातमी म्हणजे आज 23 तारखेपासून ते जवळपास 28 तारखेपर्यंत या तुमच्या नांदेड जिल्ह्यामध्ये चांगला पाऊस पडणार आहे. म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा आहे. राज्यात बघायचं झालं तर पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, दक्षिण महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकणपट्टी, खानदेश आणखीन जवळपास 5 दिवस म्हणजे ना दररोज वेगवेगळ्या भागात पाऊस पडणार आहे. सगळ्या पिकांना जीवदान भेटणार आहे. ज्या भागात पाऊस पडला नाही त्या भागात देखील पडणार आहे. तेलंगणातल्या शेतकऱ्यांचे फोन आले, तेलंगणात देखील पडणार आहे. त्याच्यानंतर कर्नाटक भागात देखील पडणार आहे. म्हणजे जिथं पाऊस पडला नाही त्या भागात सगळीकडे पाऊस पडणार आहे. म्हणून खास करून हे नांदेड जिल्ह्यातून अंदाज देत आहे. कारण की नांदेड जिल्ह्यामध्ये पाऊस पडलाय पण थोडंफार कमी पडलाय. आता ह्या 5 दिवसामध्ये तुमच्या नांदेड जिल्ह्यामध्ये वडे नाले वाहणारा देखील पाऊस येणार आहे. आज दुपारनंतर, आता वाजले तर 10:45, दुपारनंतर आज चांगला पाऊस सुरू होईल. शेतातून पाणी बाहेर निघणारा पाऊस पडणार आहे.